कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
प्रत्येक वेळेस काय असतं, काही कारण वैयक्तिक असतात किंवा काही पवारसाहेबांच्या मिटिंग असतात किंवा काही वैयक्तिक कारणं असतात. तर मी त्या त्यावेळेस बघा, शक्यतो मी अशी कुठलीच मिटिंग चुकवत नाही. आणि त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल तर मी न गेल्यामुळं खासदार श्रीरंग बारणे यांना मी स्वतः तिथं काही जे विषय माझे होते तेही बोलायला सांगितले, त्यांनी ते विषय बोलले. परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं, मी 10 दिवसापूर्वी रेल्वे मंत्र्यांची भेट घेतली, पुन्हा एकदा भेट घेतली आणि कमीत कमी 3 वेळा बदलापूरचा विषय असेल, मुरबाडचा विषय असेल किंवा माझ्या लोकसभा क्षेत्रातील सगळ्या रेल्वे स्टेशनचे विषय हे लगातार 3 वेळा रेल्वे मंत्री महोदयांसमोर मांडलेले आहेत. आणि थोडी अडचण होते, कारण मी विरोधी पक्षाचा खासदार आहे, त्यामुळे थोड्याफार अडचणी होतात, परंतु त्याही अडचणी भविष्यात दूर होतील.